हाय गाय, नमस्कार. तर मला गण कांद्याची लस दिलेली आहे, म्हणून माझा पाय सुजलेला आहे, म्हणून तर आज मी शाळेत जाणार नाही, उद्या जातो. तर ह्या आजीनं इथं हरभऱ्याची भाजी केलेली आहे. हे मोगऱ्याचं झालं आहे आणि ही हाला इथं एक मोगरा आला होता, पण आम्ही जरा तिथं तेव्हा इकडं बी मोगऱ्याचं झालंय, इकडं मोठं झालंय, इकडं छोटं आहे. आणि तुम्हाला हे दाखवलंय की आता सुकलेलं आहे झाड, सुकलं आता, हे काय फरक नाही ह्याच्यात, पण फुलं आलेली ते आहे बघा. इकडं किड लागले तर पानाला. हो का, तिथे एक फुल येते आता. हो का, तिकडं तिथं तिथं अजून इथं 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 फुल आलेले आहे. मी म्हणलं होतं का नाही तुम्हाला की पुढच्या ब्लॉगमध्ये इथे फुलं येते ती. तर इकडं बघा, नारळाचं झाड. किती पाणी आहे त्यात, पण वरनं दिसतंय सुकलेलं, पण पाणी आलंय. एक गळ्यात पाणी निघतंय ह्याच्यातनं. एकदा एवढ्या जगभर पाणी निघलेलं, एवढ्या मोठ्या राहणार. आम्ही इथनं रील्स बनवत आहे. हे आमचे जी स्पेशल गाणं आहे ते ना, तसले बँड बजावूंगा, ते गाणं स्पेशल गाण्याचं आम्ही हिजं करतो. पण एकदा अशी समय होती, ही चार्जिंग नाही होत, लाईट गेली असती, म्हणून तर आम्ही मोबाईलवरच करतो. हो का, हो का, हो का, हो का, हो का, इंगळी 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 कमा इंगळी बाहेर निघते का नाही? हो का इंगळी, हो का इंगळी गेली, शिरली शिरली, हो का शिरली. हो बघा बघा कशी पळून गेली. हो का, त्या बिळात शिरली. हो का, ह्या बाळा शिरली. हो या निघते का नाही आता? तर जाऊ दे, चला. हे जायच्या मार्गाने गेली आहे. तुम्हाला दुसरं दाखवतो काय ते लय खोडकड आहे.